sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg24taasला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg24taas सदैव तुमच्यासोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने. सार्वजनिक बांधकाम विभाग कणकवलीचे कार्यकारी अभियंता Ajaykumar Sarvagod यांच्या वाढदिवसानिमित्त सकाळपासूनच शुभेच्छा देण्यासाठी निवासस्थानी व कार्यालयात विविध क्षेत्रातील मान्यवर आणि सर्वसामान्य नागरिकांनी हजेरी लावत शुभचिंतन केले. विशेष म्हणजे श्री सर्वगोड यांचा हा वाढदिवस पत्नी वंदना, मुलगा अक्षय, मुलगी प्रियांका, सून सायली पाटील, नातू अनायका आपल्या कुटुंबियांसमवेत साजरा करण्यात आला. कणकवली येथील सार्वजनिक बांधकाम कार्यालयात सकाळपासूनच श्री सर्वगोड यांच्या वाढदिवसानिमित्त कुटुंबीय, राजकीय नेते, सर्वसामान्य नागरिक आणि जिल्ह्यातील ठेकेदार, पत्रकार, बांधकाम विभाग कर्मचाऱ्यांनी शुभेच्छा देण्यासाठी गर्दी केली होती. तसेच शिवसेना खासदार विनायक राऊत, भाजप आमदार नितेश राणे, शिवसेना आमदार वैभव नाईक यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवरांनी दूरध्वनीवरून व प्रत्यक्ष भेट घेऊन शुभेच्छा दिल्या. राष्ट्रवादी काँग्रेस जिल्हाध्यक्ष अबिद नाईक, सतीश सावंत, अनंत पिळणकर, महेश सावंत, अनिस नाईक यांनीही शुभेच्छा दिल्या. तसेच ओमटेक असोसिएट पार्टनर हेमंत देसाई, श्री लोकेश, श्री पेडणेकर, शासकीय ठेकेदार सहदेव चव्हाण, तेजस चव्हाण, रामदास विखाळे, भाजपचे महेश सावंत यांनीही शुभेच्छा दिल्या.